नामदेव महाराजांनी आध्यात्मिक फडाची स्थापना पंढरीमध्ये केली. ज्ञानोबारायांनी पाया स्थापन केला, पण फड स्थापना नामदेवरायांनी केली. आणि त्या फडाची कार्यवाही करणारे चोपदार जर कोण असतील, चोपदार म्हणजे कोणी सामान्य व्यक्ती नाही. आमच्या फड परंपरेमध्ये फड स्थापन करणाऱ्याला मालक म्हणतात. जर मालक एखाद्या कार्यक्रमाला हजर नसतील, काही कामानिमित्त बाहेर जाणं घडलं असेल, तर तो पूर्ण कार्यक्रम करण्याचं काम चोपदाराचं असतं. आणि तो चोपदार ते सगळं मालक या दृष्टीनेच ते सगळं काम करतो. आणि तो अधिकार नामदेव महाराजांनी चोखा मेळा आणि त्यांचे मेहुणे बंका मेळा यांना प्राप्त करून दिला. म्हणजे पहिले अस्पृश्य निवारण करणारे संत नामदेव महाराज. त्यांची दूरदृष्टी अशी होती की स्त्री शिकली पाहिजेत, कारण त्याशिवाय क्रांती होणार नाही. हा विचार कधी मिळाला त्यांना? 700 वर्षापूर्वी नामदेवांनी ओळखली तिची ताकद काय आहे. आणि जनाबाईसारख्या अशिक्षित मुलीला त्यांनी लिहायला वाचायला शिकवलं. आज जनाबाईंचे अभंग आपण पाहत आहोत. आमच्याकडे MA PhD करणारे बरेच स्टुडंट येतात आणि त्या अभंगाबद्दल आम्हाला विचारतात. असे शब्द आहेत की त्या शब्दाचं सहज आकलन काही वेळेस होत नाही. ज्ञानपूर्ण, अर्थपूर्ण काही कूट शब्द आहेत त्यामध्ये. आणि अशा सगळ्यांचं ज्ञान स्त्रीला पहिल्यांदा जर कुणी दिलं असेल तर ते नामदेव महाराजांनी दिले. पहिले स्त्रीला शिक्षण देणारे संत जर कोण असतील, म्हणजे गुरुजी कोण असतील, तर ते नामदेव महाराज आहेत. नामदेव महाराजांचे अष्टपैलू जर सांगत बसलो तर आपला बराच वेळ इथे निघून जाईल. सगळ्याच गोष्टीमध्ये पहा, पायी भारत भ्रमण करणारे पहिले संत नामदेव महाराज, संत चरित्र लिहिणारे पहिले संत नामदेव महाराज. नामदेव महाराजांचे एवढे उपकार आपल्या होते आहेत की त्यांनी जर संत चरित्र त्या काळामध्ये लिहिले नसते तर निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताबाई हे संत आपल्याला कळले नसते. पहिलं आत्मचरित्र, आज आत्मचरित्र लिहिण्याचं फॅड म्हणजे फॅशन निघालेली आहे. आपण पाहत आहोत, प्रत्येकजण, बरेच लोक आपल्याला आत्मचरित्र लिहिताना पाहतात, पण आत्मचरित्राची सुरुवातच मुळात नामदेवरायांनी केलेली आहे. आपलं जन्म पासून ते अगदी समाधीपर्यंत यथार्थ चरित्र स्वतः नामदेव महाराजांनी स्वतःच्या अभंगामध्ये लिहिलेलं आहे. अशा ह्या पंजाबपर्यंत भ्रमंती केलेली, इकडे कन्याकुमारीपर्यंत भ्रमंती केलेली, असं दिव्य आणि नामदेवांचं घोषवाक्यच होतं जे शिक्षकांचं असतं ते, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी. त्या काळामध्ये कीर्तनाचं माध्यम होतं, आज शाळेचं माध्यम आहे.
शाळेमध्ये शिक्षक तरी काय करतात? त्यांचं कार्य तेच आहे, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन. आपल्याला जी विद्या प्राप्त आहे ना, ती विद्या इतरांना प्राप्त झाली पाहिजे आणि त्या विद्येनंच मनुष्य जीवन शोभून दिसते. ज्ञान जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त झालं नाही, त्याचा परिणाम फार घातक आहे. शास्त्रे असं सांगतं, ज्ञानेन हिना पशुभीर नराना. ज्ञानहीन मनुष्य आणि जनावर यामध्ये काय फरक आहे? संतांचे वाक्य असे आहे, नाही तरी काय थोडी श्वान सुकरे बापुडी. असा कडक प्रहार संतांनी केलेला आहे. ज्ञान जर नसेल जीवनामध्ये आपल्या मनुष्याच्या ठिकाणी तर कुत्र्या डुकराला काय कमी आहे का इथे? त्याच्यामध्ये आपली गणना होऊ नये असं ज्याला वाटतं त्यानं ज्ञान प्राप्त करून घेतलं पाहिजे. आणि ज्ञान फक्त आणि फक्त मनुष्य देहाच्या ठिकाणीच मिळतं, अन्य देहाच्या ठिकाणी ज्ञान आपल्याला पाहायला मिळत नाही. चांगलं वाईट हे कुणाला कळतं? जनावरांना का माणसांना? माणसांना कळतं. माणसाच्या जन्माला येऊन ज्यांना चांगलं वाईट कळत नाही ते मनुष्य रूपामध्ये जनावरच आहे. आणि ती आपली अवस्था होऊ नये याच्याकरता ज्ञानाची अत्यंत आवश्यकता आपल्याला आहे. असं शास्त्र सांगतं आमचं की राजाला त्याच्या राज्यामध्येच मान सन्मान प्राप्त होईल. त्याच्या राज्याची हद्दगाह संपली की त्याला किंमत नाही मिळणार, त्याला कोणी नाही विचारणार. दुसऱ्या देशाचा राजा जर आपल्यामध्ये येऊन थांबला, त्याला भेटायला आपण जातो का? पाहुणा म्हणून एक दोन दिवस ठीक आहे, पण त्याला मान सन्मान नाही मिळणार. पण एखादा विद्वान परराष्ट्रात जरी गेला ज्ञानी मनुष्य, तरी त्याची तिथंही त्याची पूजाच होते. विद्वान सर्वत्र पूज्यते. ज्ञानी पुरुषाला सगळ्याच ठिकाणी मान सन्मान प्राप्त होतो. आणि याच्याचसाठी हा देह तुमच्या आमच्याकरता देवाने दिलेला आहे की ज्ञान संपन्न व्हा. भगवंताचे वाक्य असं आहे, ज्ञान संपन्न जीव म्हणजे माझंच रूप आहे. कारण देवाला सुद्धा ज्ञानी भक्त आवडतो, अज्ञानी आवडत नाही. अज्ञानामध्ये काही उपासना आपण करतो, ज्ञानामध्ये कोणती फालतू उपासना आपल्यातनं घडणं शक्य नाही. म्हणून आत्मज्ञाने चोखडी संत ते माझी रुपडी. आत्मज्ञान म्हणजे ज्ञान.
ते ज्ञान ज्याच्याकडे आहे तो मनुष्य रूपात मीच आहे. ज्ञानाग्नीचे मुखे जेणे कर्मे जाळिले असे केले, तो परब्रह्माची मनुष्य रूपे ओळखतो. परब्रह्माचं स्वरूप मनुष्य जीवनामध्ये आपल्याला कधी प्राप्त व्हायचं असा विचार काही लोकांना पडतो. तर त्याच्याकरता ज्ञानोबा सांगतात की बाबा तू ज्ञान प्राप्त कर, ज्ञान संपन्न होशील तर देवामध्ये तुझ्यामध्ये भेद राहणार नाही. ज्ञानी भक्त भगवंताला अतिप्रिय आहे. भक्तांचे अनेक प्रकार आहेत. आता इथं सांगत बसलो तर प्रवचनच सुरू होईल आपलं, पण त्यातला दोनच प्रकार सांगून मी थांबतो. माणसाचं जीवन असं असावं, दोन प्रकारचे भक्त आपल्याला पाहायला मिळतात. त्यातला एक प्रकार आहे मांजराच्या पिलासारखा आणि दुसरा प्रकार आहे माकडाच्या पिलासारखा. माकडाच्या पिलाचा मांजराच्या पिलाचा न्याय सांगत असताना असं सांगतात की माकडाचं पिल्लू आणि त्या माकडाच्या आईचं प्रेम त्याच्यावरती किती असतं, एक क्षण त्याला सोडत नाही. जर पकडण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्या अंगावर धावून येते. बऱ्याच लोकांनी अनुभव घेतला असेल, पाहिले असेल. इतका जीव त्याच्यावरती असतो. इतका जीव जरी असला तरी ती आई त्याला सांगते, पिला तू मला पकड. काय म्हणते? तू मला पकड. जर तुझ्या हाताची पकड सैल झाली, मी उड्या इकडे इकडे मारत असताना जर तू घसरला आणि पडला तर त्याला जबाबदार मी नाही राहत. म्हणजे संपूर्ण जबाबदारी कोणावरती येते? त्या पिलावरती येते, आईवरती जबाबदारी नसते. हा एक प्रकार आहे भक्ताचा माकडाच्या पिलासारखा. दुसरा प्रकार आहे मांजराच्या पिलासारखा. मांजरीलाही पिलं होतात. मांजरीला पिलं झाल्यानंतर हे सुद्धा आपल्या घरातले दृश्य आहेत, आपण जवळजवळ पाहिलेले लोकांनी आहेत की मांजर ज्यावेळेस बाळाला जन्म देते त्यावेळेस त्या म्हणजे पिलाला 7 ठिकाणी जागा बदलते असं म्हणतात. का बदलते? ते बोक्यापासून त्रास होऊ नये किंवा अन्य कोणत्या गोष्टीपासून त्रास होऊ नये वगैरे वगैरे या बऱ्याच त्यामध्ये पाठीमागे कल्पना असतील. पण ज्यावेळेस ती एका जागेवरून दुसऱ्या जागेवर त्या पिलाला नेते त्यावेळेस ते मांजरीचं पिलू तिला नाही मिठी मारत, त्याला उचलतो कोण? मांजर उचलते. तिला काळजी असते की याला काही दगा होऊ नये, याला काही दुःख होऊ नये, याला काही बाधा होऊ नये, म्हणून ती आपले दातामध्ये पकडून त्याला त्या जागा बदलत असते. तसं जीवन ज्ञानी पुरुषाचं आहे. ज्ञान संपन्न जीवन झालं तर आपली काळजी त्याला लागते, आपल्याला काळजी करण्याची गरज शिल्लक राहत नाही. याच्याकरता ज्ञान संपन्नता जीवनामध्ये अत्यंत आवश्यकता आहे आणि ते ज्ञान प्राप्त करून देण्याचं कार्य जीवनामध्ये आपल्या हे गुरुजन करत असतात. आणि त्या गुरुजनांच्या विषयी श्रद्धा असली पाहिजे.
गुरुजनांच्या विषयी जर विद्यार्थ्यांची श्रद्धा नसेल, भाव नसेल, तर ते ज्ञान फलद्रूप होईल असं सांगता येत नाही. भगवान देखील सांगतात गीतेमध्ये, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. ते तत्वदर्शी संत ज्ञानाचा आपल्याला तेव्हाच उपदेश करतात. त्यातला पहिला विधी सांगितला तद्विद्धि प्रणिपातेन. प्रणिपात म्हणजे गुरुजनांना नमस्कार केला पाहिजे. आपल्या शाळेमध्ये परंपरा आहे की पहिल्यांदा गुरुजी वर्गामध्ये आल्यानंतर एक साथ नमस्ते, हे जुने शब्द आहेत, आता थोडेसे बदलले असतील काळाच्या ओघामध्ये, पण नमस्कार करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. दुसरा परिप्रश्न येणं, गुरुजनांना शिक्षकांना प्रश्न केले पाहिजे. शाळेमध्ये क्लास चालू असताना एखादा विषय शिकून झाल्यानंतर सर विद्यार्थ्यांना विचारतात, तुम्हाला कळलं का? काहींना कळतं, काहींना कळत नाही. ज्यांना कळलं नाही त्यांना ते म्हणतात परत प्रश्न विचारा, नाही कळलं पुन्हा विचारा. ही संतांची क्रिया आहे, तशी शिक्षकांची क्रिया आहे. शिक्षकाच्या बाबतीमध्ये बोलत असताना तुकोबाराय फार सुंदर सांगतात, अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी. अर्भक म्हणजे लहान मूल, हे जुन्या काळातले शब्द आहेत. पंत बराच काल त्यामध्ये निघून गेला, 350-400 वर्ष तुकोबारायांच्या जीवनाला झालेले आहेत, त्या काळातले शब्द आहेत. पंतोजी, गुरुजी, हे त्या काळातले शब्द आहेत. हे जी हा प्रत्यय लावण्यामध्ये आदर निर्माण होतो. गुरुजी, पंतोजी, जी म्हटलं की आपोआप मानाला झटका बसतो बघा. जी असं म्हणताना ऑटोमॅटिकली मान हलली जाते, त्यातनं आदर निर्माण होतो. काय निर्माण होतो? आदर निर्माण होतो. आता ते थोडे शब्द बदलले, सर हा शब्द त्यात प्रचलित झाला. असो कालाय तस्मिन मला शब्द कोणता याला महत्व नाही, त्यांचं कार्य काय याला फार महत्व आहे. लहान मुलाला ज्ञान प्राप्त व्हावं याकरता गुरुजी पुन्हा हातामध्ये पाटी पेन्सिल घेतात. एकदा ज्ञान संपन्नता प्राप्त झाल्यानंतर पुन्हा हातामध्ये पाटी पेन्सिल घेण्याची त्या गुरुजीला काय आवश्यकता का? काही गरज आहे का? काहीच गरज नाहीये. पण तरी सुद्धा त्या मुलाला यावं याकरता पुन्हा त्या पाटीवरती ग रे गडूचा नाही का, म रे मकेचा, हे जे काही आपली लिपी असेल, आपण जे काही शिकवतो त्या काळात त्याप्रमाणे आपण शिकवतो. पुन्हा पुन्हा हे शब्द घोकंपट्टी करण्याची गुरुजींना गरज नाहीये, पुन्हा पाठ करून दाखवण्याची गरज त्यांना नाहीये. पण आपल्यामुळं त्याला यावं ही त्याच्या पाठीमागची गुरुजींची काय असते, भूमिका असते. आणि गुरुजींचं जीवन म्हणजे नावाप्रमाणे.
तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. नावाला पोहण्याची आवश्यकता नाही, जिकडून तिकडं ह्या काठावरून त्या काठावर करण्याची नावाला आवश्यकता नाही, पण तुमच्या आमच्यासारखे जीव त्यामध्ये बसतात ना, मग तुम्हा आम्हाला सुखरूप तिकडं पहिल्या तीरावरती पोचवायचं आहे. हे जसं नावाचं काम आहे ना, तसं शिक्षकांचंही तेच काम आहे की तुम्हा आम्हाला ज्ञान प्राप्त करून देण्याकरता ते स्वतः झिजतात, स्वतः सगळ्या गोष्टी सोडून आपल्याकरता इथे येऊन थांबतात आणि आपण आपलं ज्ञान तुम्हा आम्हाला प्राप्त करून देतात. मग ही पुढं परंपरा सुरू होते. असं कार्य आहे आणि तेच कार्य या संस्थेच्या माध्यमातून या शिक्षकांनी केलेलं आहे. अनेक संस्थेच्या माध्यमातून अनेक शिक्षक करतही आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे पूर्ण सरांचं जीवन असंच आहे, आपलं ज्ञान इतरांना देणं. त्यांच्या जीवनाचा अजून एक पैलू पाहिला, अजात शत्रू म्हणाले हरकत नाही. जे सगळेच मित्र आहेत त्यांचे, तर शत्रू कोण आहे त्यांना? सगळ्यांनी आता सांगितलं की यांना त्यांचे जिकडं तिकडं मित्र आहेत.